आज दिनांक 19 मार्च, वार मंगळवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. परंतु खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की तुम्हाला रोजची रोज याच चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. भूसंपादन केलेल्या जमिनींच्या मोबदल्यासाठी शेतकरी झाले आक्रमक, आयुक्तांच्या दालनात प्रश्नांचा भडीमार. महापालिकेच्या वतीने जर पाहायला गेलं तर वेगवेगळ्या कामांसाठी भूसंपादन केलेल्या शेतकऱ्यांनी तातडीने मोबदला द्यावा, तसेच पैसे बॉन्ड अगर TDRने देऊ नयेत असा आक्रमक पवित्रा घेतला. विविध प्रश्नांचा भडीमार आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर व नगरचे जे पाहायला गेलं तर उपसंचालक हर्ष बाविस्कर यांच्यावर जे आहे ते केलेला आहे. राज्यभरातील सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी व राज्यातील इतरही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. दुष्काळ जाहीर केलेला आहे, लवकरच शेतकऱ्यांना पैसे देखील मिळणार आहेत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता पाहायला गेलंच तर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 4000 कोटी रुपयांची घोषणा मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आलेली आहे. तसेच पाहायला गेलं तर यावेळेस सोयाबीन, कापूस आणि कांद्याच्या दराने जे आहे ते शेतकऱ्यांची कोंडी केल्यानंतर आता राज्य सरकारने सोयाबीन उत्पादकांना काय साथ दिले, दिलासा जे आहे ते दिलेला आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 4000 कोटी रुपयांची घोषणा मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आलेली आहे. तसेच आता पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुकांच्या घोषणेपूर्वी पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आज बरेच निर्णय घेण्यात आलेले आहेत. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना यंदा मोठा फटका बसलेला आहे. त्यातच दुष्काळ आणि गारपिटीमुळे पिकांचे नुकसान झाल्यामुळे यंदा उत्पादन कमी झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत होतं. त्यामुळे एक शेतकऱ्यांसाठी आता दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आंबट गोड चिंच तेलंगणात खाते भाव प्रति क्विंटल मिळतोय 9000 रुपयांचा दर. इतर पिकांपेक्षा चिंचच पीक परवडते. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण दुष्काळी जिल्हे शेतकऱ्यांसाठी कोणते आहेत, कोणते जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत तेही पाहणार आहोत. छोटीशी अपडेट आहे, ही एकदा पाहूयात. चिंचेच्या एका झाडाचे उत्पन्न तब्बल 10,000 रुपयांच्या पुढे. ग्रामीण भागात यंदा चिंच चांगलीच बहरलेली आहे. चिंचेचे उत्पन्न शेतकऱ्यांना हातभर देऊ लागलेले आहे. फोडलेल्या चिंचेला 9000 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यासह इतर राज्यामध्ये वसमत परिसरातील काही शेतकरी पारंपरिक शेतीबरोबरच चिंचेचे उत्पादन घेऊ लागलेले असून त्यांच्या चिंचेला तेलंगणा, आंध्र प्रदेश येथून मागणी वाढल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तसेच एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या चिंचेला प्रति क्विंटल 9000 रुपयांचा दर मिळत असल्याने उत्पादक शेतकरी जे आहेत ते आता एक दिलासादायक वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत व त्यांनी असे सांगितलेले आहे की इतर पिकांपेक्षा हे पीक जे आहे ते जास्त प्रमाणात परवडत आहे, असं त्यांचे म्हणणे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, अखेर दुष्काळ अनुदान जाहीर. राज्यातील 40 तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीतील पर्जन्याची तूट, भूजलाची कमतरता, दूरसंवेदन विषयक निकष, वनस्पती निर्देशांक, मृदू आर्द्रता, पेरणीखालील क्षेत्र व पिकांची स्थिती या निकषांच्या आधारे दुष्काळ जाहीर झालेला आहे. आता आपण पाहायला गेलंच तर अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच आता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येणार आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक CLS 2022-349 दिनांक 27/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष जे आहे ती व दर विहित करण्यात आलेले आहेत. आता पाहायला गेलं तर तसेच संदर्भ 5 येथील दिनांक 9/11/2023चा शासन निर्णयानुसार शेती पिकांच्या नुकसानीकरिता 2 ऐवजी 3 हेक्टर मर्यादित अनुयानित करण्यात आलेली आहे. दुष्काळी जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळणार आहे तेही पाहणार आहोत. त्यापूर्वी लानिना सोयाबीन उत्पादकांना लाभदायक ठरेल ही एक बातमी आहे. सध्या पाहायला गेलं तर ढोबळपणे सांगायचे तर जगातील प्रमुख सोयाबीन उत्पादक देशांना लानिनामुळे दुष्काळाचा सामना करावा लागू शकेल. तर सध्या त्यामुळे जागतिक उत्पादन घटून सोयाबीन, सोया तेल व सोयाबीन यांच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. याचा फायदा अर्थातच भारतातील शेतकऱ्यांना देखील होईल असं आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर मागील महिन्यात 2 महिन्यापासून माध्यमांमधील दिलेल्या जाणाऱ्या हवामानविषयक बातम्यांमध्ये 2024च्या उत्तरार्ध लानिना एका वर्षाच्या विश्रांतीनंतर माघारी येणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. यामध्ये आधी अमेरिका, नंतर ऑस्ट्रेलिया आणि आता जपान या देशांमधील प्रसिद्ध हवामान संस्थांच्या अंदाजाचा समावेश आहे. त्यांना जोडीला आता भारतीय हवामान खात्याने IMD देखील एल निनोची तीव्रता वाढणार असली तरी जूनमध्ये ला निना परतणार असल्याचे अनुमान व्यक्त केलेले आहे. त्यामुळे आता शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दुष्काळग्रस्त अनुदानाची तालुकानिहाय यादी आली. जर पाहायला गेलं तर सध्या त्यामध्ये आपल्याला यादीमध्ये कोणता जिल्हा पाहायला मिळत आहे तर त्यामध्ये नंदुरबार जिल्हा आहे. याही ठिकाणी जे आहे ते दुष्काळ अनुदान भेटणार आहे. तर आता पाहायलाच गेलं तर संख्या त्या ठिकाणी 1 आहे. मध्यम स्वरूपाचा दुष्काळ असणारे तालुके तेथील पाहायला गेलं तर सिंदखेडा आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरा जिल्हा धुळे आहे. धुळे या ठिकाणी देखील जे आहे ते दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. व शेतकरी मित्रांनो, धुळे येथील सिंदखेडा तालुका जे आहे ते त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना आता दुष्काळी अनुदान जे आहे ते मिळणार आहे. पुढील जिल्हा पाहायला गेलं तर जळगाव.
जळगाव या ठिकाणी आपल्याला जे आहे ते पात्र असल्याचं पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी गंभीर स्वरूपाचा दुष्काळ असणारा तालुका पाहायला गेलं तर चाळीसगाव आहे. पुढील जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील मेन बुलढाणा तालुकाच आपल्याला पात्र पाहायला मिळत आहे व लोणार तालुका एक. जर आता पुढील पाहायला गेलं तर जालना. आता जालना जिल्ह्यातील कोणते तालुके आहेत तर त्यामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा हे तालुके आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढील जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. येथील जर पाहायलाच गेलं तर छत्रपती संभाजीनगर मेन तालुका एक आहे व सोयगाव तालुका देखील पाहायला मिळत आहे. पुढील जिल्हा आहे नाशिक. या ठिकाणी मालेगाव, सिन्नर, येवला हे तालुके पात्र आहेत. आता पुढे जर पाहायला गेलं तर पुणे या ठिकाणी जे आहे ती पुरंदर, सासवड तालुका पात्र पाहायला मिळत आहे. बारामती, शिरूर, गोंदडी, दौंड, इंदापूर या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. आता पुढे पाहायला गेलं तर लातूर आहे. लातूर येथील रेणापूर तालुका पात्र आहे. धाराशिव येथील वाशी, धाराशिव, लोहारा या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. पुढे जर पाहायला गेलं तर सोलापूर. सोलापूर या ठिकाणी बार्शी, माळशिरस, सांगोला हे तालुके पात्र आहेत. करमाळा व माढा यांचाही समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढे सातारा पाहायला गेलं तर सातारा येथील वाई एक पाहायला मिळत आहे. तसेच खंडाळा पात्र आहे व कोल्हापूर येथील पाहायला गेलं तर हातकणंगले, गडहिंग्लज, शिराळा व शेतकरी मित्रांनो, आता सांगली जिल्हा पाहायला गेलं तर सांगली येथील कडेगाव, खानापूर, विटा, मिरज, शिराळा हे तालुके आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आता येथील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी आपल्याला म्हणावं लागेल. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापसाला जे आहे ते 8195 रुपयांपर्यंतचा आपल्याला बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. तसेच पाहायला गेलं तर आज कापूस दरामध्ये आपल्याला 30 रुपयांची घट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर पुढील पावती जर मानवत या ठिकाणची पाहायला गेलं तर मानवत या ठिकाणी कापसाला 7950 रुपयांचा दर मिळालेला आहे. तसेच सर्वसाधारण दर जर पाहायला गेलं तर या ठिकाणी 7800 रुपयांचा दर मिळालेला आहे. तर आता आपण मानवत या ठिकाणचा विचार केला तर मानवत या ठिकाणी 50 रुपयांची वाढ आपल्याला कापूस दरात पाहायला मिळालेली आहे व शेतकरी 8000 रुपयांच्या प्रतीक्षेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर आता आपण अकोट जिल्हा अकोला येथीलच दुसरी पावती पाहायला गेलं तर या ठिकाणी पाहू शकता 8255 रुपयांचा बाजारभाव आपल्याला मिळाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला जे आहे ते चांगला कापसाला जे आहे ते 8255 रुपयांचा, तर शेतकरी मित्रांनो मध्यम कापसाला 8000 रुपयांपर्यंतचा बाजारभाव मिळतानाच देखील पाहायला मिळत आहे. तर एक फायनान्शियल ट्रेडिंग बाबत एक अपडेट आहे शेतकरी मित्रांनो. निर्देशांक मदतीत पण काही शेअर्स आकर्षक अशा प्रकारची आपल्याला शेअर बाजारा म्हणजे शेअर मार्केट, स्टॉक मार्केट बाबत एक बातमी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज ठळक बातम्या या.